गाडी सगळी प्रोसेस होईल, तर मग गाडी कोणाकडे जाईल दोघापैकी?
गाडी आपल्यालाच ठेवायची.
तुम्हाला लावायची.
हो, कारण की आपण त्याच्यासाठी खूप काही म्हणजे जीवाचं रान केलं आपल्या.
भाऊनी चप्पल सोडली 2 महिन्यापासून.
2 महिने झाले.
वा, फक्त ह्या मैदानासाठी चप्पल सोडली होती.
हो.
मी फर्स्ट टाइम वाशिमच्या मैदानाला सोडली होती, पण वाशिमचं मैदान झालं तिथं मला यश भेटलं. तर आपल्या डोक्यात आलं की हे मैदान पडलं फॉर्च्युनरचं. पहिल्यांदा वाटलं होत नाही काय नाही, पण मैदान झालं म्हणजे सक्सेस म्हणजे झालंय का. तर मी सांगितलं यांना की म्हणलं आपण तोपर्यंत घालायचीच नाही, घातलीच नाही.
2 महिने घातली नाही.
गावी गेलो दिवाळीला, सगळे विचारायले बाळा तुझ्याकडे चपलीला पैसे नाही का, काय नाही, कामाला एवढा जातो एवढं हे करतो. पण मी म्हणलं याला कोणालाच म्हणलो नाही की फॉर्च्युनरचं मैदान आहे आणि त्याच्यासाठी मी सोडली, तसं काय नाही. मी देवाच्या मंदिरात गेलो तिथंच आपलं म्हणजे तोंडून शब्द निघाला होता, मी 2 महिने चप्पल घालणारच नाही.
बरोबर. आता चांगली घ्या, एकदम भारीतली घ्या चप्पल.
आता चप्पल काय, आता बूट बी घेऊन देतील भाऊ मला.